कोगनोळीत एकादशी निमित्त काढण्यात आली दिंडी, तुळशीचं घेतलं अनेकांनी दर्शन. कोगनोळी येथील हायस्कूलने पुढाकार घेतला आणि एकादशीच्या निमित्त बालचमूंनी ग्रंथदिंडी काढली. या दिंडीचं आकर्षण गावाला खूपच आवडलं. कोगनोळी येथील हायस्कूलनं एकादशी निमित्त दिंडीचं आयोजन केलं होतं. बालचमूंनी वेगवेगळी वेशभूषा केली होती. अंबिका मंदिरापासून दिंडीला प्रारंभ झाला. दिंडी सोहळ्यात पालखी वारकरी तुळशी कट्टा घेऊन मुली सहभागी झाल्या होत्या. माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते पालखी पूजन करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक आर आर नवाळे, ग्रामपंचायत सदस्य तात्यासो कागले, अविनाश पाटील, संतोष पाटील, शरद चौगुले, मदन साखरे, राजू पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. ही दिंडी छत्रपती शिवाजी महाराज चौक, किल्ला विभाग, P N P P N P सर्कलहून विठ्ठल मंदिरात आल्यावर विधिवत पूजा करण्यात आली. येथे कीर्तन व भजनाचा कार्यक्रम झाला. या दिंडीमध्ये विठ्ठलाच्या वेशभूषेत पद्मराज खोत, रुक्मिणीच्या वेशभूषेत अक्षरा दाभाडे, तुकाराम अथर्व साखरे, मुक्ताबाई नंदिनी कागलकर, ज्ञानेश्वर श्रावणी काशीत, निवृत्तीनाथ जयवर्धन मोनाप आदींनी वेशभूषा केली होती. महानकार्य न्यूजसाठी कोगनोळीहून अनिल पाटील.